गव्हाची ओंबी निघताना ही एक फवारणी घ्या आणि एकरी चार क्विंटल उत्पादन वाढवा. नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल Shivam Krushi Tech. कृषी मित्रांनो, आज बरेच शेतकरी बांधवांचे गहू हे पोटरी अवस्थेमध्ये असून त्याच्यावर जी शेवटची फवारणी करायची, जे की त्यामुळे किमान एकरी तीन ते चार क्विंटलचा फायदा कसा होईल तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Shivam Krushi Tech युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन कृषीविषयक व्हिडिओज याची अपडेट सगळ्याच्या आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहा. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सध्या बहुतांश ठिकाणी गव्हाचे पीक हे गव्हार अवस्थेत म्हणजे बुटिंग स्टेज किंवा ओंबी बाहेर पडण्याच्या अवस्थेत आहे. गव्हाच्या पिकासाठी ही अवस्था म्हणजे मेक ऑर ब्रेक पॉइंट असतो. याच वेळी जर आपण योग्य खताचे आणि औषधाचे नियोजन केले तर आपण गव्हाचे उत्पादन एकरी तीन ते चार क्विंटलने नक्कीच वाढवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गव्हाची ओंबी भरदार होण्यासाठी आणि दाण्याचा आकार वाढण्यासाठी कोणती जादुई फवारणी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अतिशय गरजेचे आहे. समस्येची ओळख आणि महत्त्व. जेव्हा गव्हाची ओंबी पोटरीतून बाहेर येत असते तेव्हा पिकाला सर्वात जास्त अन्नाची गरज असते. यावेळी जर पिकाला योग्य पोषण मिळाले नाही तर ओंबीची लांबी कमी राहते, ओंबीत दाण्याची संख्या कमी भरते आणि दाणे पोचट राहू शकतात. मुख्य फवारणी. तर मंडळी, ओंबी जोरदार निघण्यासाठी आणि शंभर टक्के परागीभवन म्हणजेच पोलिनेशन होण्यासाठी आपल्याला मी जे कॉम्बिनेशन सांगणार आहे ते कॉम्बिनेशन काळजीपूर्वक ऐका आणि त्याचा वापर हा फॉर्म्युला नक्की आपल्या शेतामध्ये आजमावून पहा. नंबर एक, विद्राव्य खत. त्याच्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस एन पी के म्हणजे नत्रस्फुरद पालास याचा वापर करू शकतो किंवा त्याला पर्याय म्हणून नॅनो डी ए पी याचा सुद्धा वापर करू शकतो. यामध्ये बावन्न टक्के स्फुरद म्हणजेच फॉस्फरस आणि चौतीस टक्के पालास पोटॅश असते. स्फुरदमुळे मुळ्या मजबूत होतात आणि ओंबीची लांबी वाढते. पालाशमुळे दाण्याला चकाकी येते आणि दाणे वजनदार होतात. याचं जर प्रमाण पाहिलं तर पंधरा लिटरला दीडशे ग्रॅम याप्रमाणे किंवा एकरी दीड किलो याप्रमाणे तुम्ही झिरो बावन्न चौतीस किंवा नॅनो डी ए पी एक लिटर वापरू शकता. त्याचसोबत boron वीस टक्के हे सर्वात महत्त्वाचे आहे. बऱ्याचदा शेतकरी इथे चूक करतात. या अवस्थेत boron अत्यंत गरजेचे आहे. बोरॉनमुळे परागीभवनाची प्रक्रिया व्यवस्थित होते, ज्यामुळे गव्हामध्ये चितळ म्हणजे इम्प्टी ग्रेन्स लागत नाही आणि दाणे शेवटच्या टोकापर्यंत भरतात.
याचं प्रमाण पाहायचं झालं तर पंचवीस ते तीस ग्रॅम पंधरा लिटर पंपाला वापरायचं आहे. त्यासोबतच जर तुमच्या गव्हावर तांबेरा म्हणजे रस्ट किंवा करपा दिसत असेल तर बुरशीनाशक घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही फंगिसाइड्स म्हणून टुबिकोनाझॉल किंवा प्रोपिकोनाझॉल याचं प्रमाण वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही कस्टुडियासारखे किंवा कृषी रसायनचं कॉक्सी पंचावन्न हे सुद्धा वापरू शकता. याचं प-, प्रमाण जे आहे हे वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला आहे. आणि जर पिकावर मावा म्हणजेच ॲफिड्स असेल तर थायमॉक्झॉम कीटकनाशक त्याच्यामध्ये तुम्ही दहा ते पंधरा ग्रॅम ॲड करू शकता. थायमॉक्झॉम प्लस इमामेक्टिन याच्यामध्ये तुम्ही कृषी रसायन कंपनीचं फॉगर हे सुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, जमिनीत पुरेसा ओलावा, वॉटर मॉइश्चर असावा. फवारणीच्या आधी किंवा नंतर लगेच पाणी द्या. नंबर दोन, औषधाचे मिश्रण करताना आधी झिरो बावन्न चौतीस किंवा वॉटर सोल्युबल जे खते याचं द्रावण तयार करून घ्यायचं आहे, नंतरच बाकीचे जे कीटकनाशके औषधी आहे हे टाकायचे आहे. तर मित्रांनो, गव्हाची ओंबी निघताना झिरो बावन्न चौतीस किंवा नॅनो डीएपी आणि boron याची फवारणी नक्की करा आणि तुमचे उत्पादन वाढवा. तुम्हाला या औषधाबद्दल काही शंका असेल किंवा ही औषधी हवी असल्यास तुम्ही आपल्या दुकानाला नक्की भेट द्या. आपल्या दुकानाचा पत्ता आहे Shivam Krushi Tech, Manthalona road, Dhoksal. Mobile number ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी सात एक्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवरून सुद्धा तुम्ही संपर्क करून विचारू शकता. तसंच आपल्या परिसरातील जे शेतकरी आहे त्यांना पूर्णपणे मोफत मार्गदर्शन तसंच सगळे औषधी योग्य आणि रास्त किमतीमध्ये आणि ब्रँडेड कंपनीचे मिळतील. त्यासाठी तुम्ही शिवम कृषी टेकला एकदा अवश्य भेट द्या. आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून अशीच कृषीविषयक नवनवीन अपडेट्स तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.